वाईट दिवस येण्याची 10 लक्षणे, या चुका करणे टाळा. नंबर 1, ज्या घरात बाथरूममध्ये घाण असते त्या घरात पैसा येणे बंद होते. नंबर 2, घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगला विचार करावा. नंबर 3, अनेकांना अशी सवय असते की जेव्हाही ते बसतात तेव्हा पाय हलवायला लागतात. ज्योतिषशास्त्रात पाय सतत हलवणे अशुभ मानले जाते आणि हे येणारे वाईट दिवस सूचित करते. नंबर 4, घरात जुन्या वस्तूचा साठा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. नंबर 5, रात्री जेवल्यावर बऱ्याच जणांना अशी सवय असते की ते भांडी न धुता ढीग करून ठेवतात, ती घासून स्वच्छ ठेवावी. नंबर 6, बंद इलेक्ट्रॉनिक्स वस्तू तर लगेच विकून टाकावी, नाहीतर दुरुस्त करावी. नंबर 7, काही लोकांना अशी सवय असते की ते केव्हाही चालतात तेव्हा सतत पाय जमिनीवर ओढतात. ही सवय अशुभ मानली जाते आणि हे येणाऱ्या वाईट दिवसाचे लक्षण आहे. नंबर 8, कोणतेही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. नंबर 9, जो विनाकारण गरिबांना त्रास देतो आणि आपल्यापेक्षा मोठ्या माणसांना मान देत नाही अशा लोकांना जीवनात वेगवेगळ्या आव्हानांना सामोरे जावे लागते. नंबर 10, जो व्यक्ती मुक्या जनावरांना, पक्ष्यांना हानी करतो त्या व्यक्तीला खूप मोठ्या संकटाला सामोरे जावे लागते. मित्रांनो, वरील माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.